काँग्रेस भवन लातूर येथे माजी मंत्री अमित भैया विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत लातूर जिल्ह्याचे काँग्रेस पक्ष निरीक्षक तथा कर्नाटक प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष ए वसंतकुमार, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अशोक भैया शिवाजीराव पाटील निलंगेकर, प्रदेश सरचिटणीस मोईजभाई शेख, आमदार त्र्यंबक नाना भिसे, प्रदेश सचिव अभय साळुंके, जिल्हाध्यक्ष शैल उडगे, शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, निलंगा तालुका अध्यक्ष विजयकुमार पाटील, शिरोळ अनंतपाळ तालुकाध्यक्ष आबासाहेब पाटील उजळकर, देवणी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट अजितराव बेळकोणे, माजी सभापती अजित माने, महिला काँग्रेस प्रदेश सचिव उषाताई कांबळे, महिला काँग्रेस जिल्हाध्यक्ष विद्याताई पाटील, माजी महापौर प्राध्यापक स्मिताताई खानापुरे आणि ओबीसी काँग्रेस जिल्हाध्यक्ष एकनाथ पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात काँग्रेस पक्षाचे विचार व ध्येय धोरणे जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार करण्यात आला. लातूर जिल्ह्यासह निलंगा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांच्याशी आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली, ज्यात सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्रितपणे कार्ययोजना तयार करण्यावर जोर दिला.